शुभविवाह या मालिकेच्या 2 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता पूजा चालू असते. कृष्ण जन्माष्टमीचं सगळा घाट आता आजीने घातलेला असतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये आजीला खात्री असते की देव आपल्या पाठीशी आहे आणि नक्कीच तो माझ्या भूमीला या घरात परत घेऊन येईल, म्हणून मनोभावे प्रार्थना चालू असते. आणि तितक्यात आकाश येतो. आकाश आल्यावरती आजी म्हणते, काय रे आकाश, काही भूमीचा पत्ता लागला का? आकाश नकारार्थी मान हलवतो. त्यावेळेला अभिजित म्हणतो, खरं तर आम्हाला पोलिसांचा फोन आला होता की पोलिसांनी एका ठिकाणी छापा टाकलाय आणि त्या ठिकाणी भूमी सापडण्याची शक्यता आहे, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो, पण तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की तिथे भूमी नाही आहे आणि त्यामुळे हताश होऊन आम्ही इकडे आलो. आजी म्हणते, आकाश तू काळजी करू नकोस, माझा देवावरती पूर्ण विश्वास आहे, तो भूमीला आपल्याकडे परत आणेल आणि त्याच वेळेला खरी कृष्ण जन्माष्टमीची पूजा संपन्न होईल. रागिणी विचार करते, आई तू कितीही प्रयत्न केलास ना तरी तुझा कृष्ण काही तुझ्या सुनेला या घरात परत आणणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. असं म्हणत रागिणी आता मात्र या सगळ्यामध्ये कपटी डाव खेळत असते. भूमी या घरामध्ये कशी परत येणार नाही या सगळ्याचा रागिणीने अचूक बंदोबस्त केलेला असतो. इकडे आता भूमी स्वतःशीच बोलत असते, आकाश मी हरले रे, मी माझे प्रयत्न पूर्ण केले पण मी तुझ्यापर्यंत नाही पोहोचू शकले, आता माझ्या अंगात त्राण नाही आकाश, असं म्हणत भूमीने जिद्द हरलेली असते. पण इकडे आजीची उपासना, आकाशची प्रार्थना हे सगळं फळाला येणार असतं. आकाश ज्या वेळेला कृष्ण जन्माष्टमीची पूजा करत असतो त्याला भूमीसोबत आपण आधी केलेल्या पूजेचं सगळं आठवत असतं आणि आकाशच्या डोळ्यात पाणी येतं. माझ्या भूमीला लवकरात लवकर या घरामध्ये सुखरूप परत आण असं म्हणत आकाश मनोभावे प्रार्थना करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता कृष्ण बाप्पाच धावून यावा तसं आता एक कृष्णाचाच वेश घेतलेला माणूस आता मात्र इकडे बासरी वाजवत भूमीच्या कोल्ड स्टोरेजच्या बाहेर येतो. भूमी आता ज्या वेळेला म्हणत असते की आकाश मी हरले, मी प्रयत्न केले, त्याच वेळेला बासुरीची सूर तिच्या कानी येतात आणि आकाशचे शब्द तिच्या कानी पडतात. भूमी तुझ्या जीवाला काही झालं तर मी स्वतः जगू शकणार नाही, भूमी तुझ्या केसाला धक्का लागला तरी मला चालणार नाही, या सगळ्यामध्ये तू माझ्या सोबत हवी आहेस, तू माझी स्ट्रेंथ आहेस. आणि भूमी खडबडते, नाही आकाशसाठी मला घरी परत गेलंच पाहिजे, नक्की काय आहे हे सगळं आकाशपर्यंत पोहोचवलंच पाहिजे, काहीही झालं तरी आकाशला सत्य सांगायलाच पाहिजे, असं म्हणत भूमी तळमळत तिकडे आता पडलेली असते. पण तरीसुद्धा मनाचा ठिय्या करून भूमी उठते. उठल्यावरती भूमीच्या डोक्यामध्ये तिच्या लग्नाच्या पूर्वीची एक घटना येते. लग्नाच्या पूर्वी ज्या वेळेला त्यांच्या घरामध्ये लाईट्स ऑफ झालेले असतात तेव्हा एक वायरमॅन काका येतात आणि ते मानसी आणि तिला काही गोष्टी समजून सांगत असतात. वायरमॅन काका सांगतात, हे बघा, म्हणजे ह्या दोन वायर आहेत ना, ह्या दोन वायर सध्या जुळवून मी तुमच्या या सगळ्यामध्ये लाईट आणलेली आहे, नाहीतर हे सगळं व्यवस्थित काम करायला 4 ते 5 दिवस जातील, तोपर्यंत तुमच्या लाईट्स ऑफ राहतील. पण एक काळजी काय घ्यायची माहितीये का, मी ह्या ज्या दोन वायर आहेत ना, ज्या बाहेर काढून ठेवल्यात, ह्या दोन वायर एकमेकांना कधीही टच नाही व्हायला पाहिजेत. या दोन वायर एकमेकांना टच झाल्या तर इथे स्पार्क होऊ शकतो आणि हा स्पार्क झाला तर मात्र आग लागू शकते, त्यामुळे ती काळजी तुम्ही घ्या. भूमीने त्यावेळेला नक्की दोन कोणत्या वायर ह्या एकमेकांना जोडल्यावरती स्पार्क होतो हे नीटपणे पाहून घेतलेलं असतं आणि त्यानंतर आत्ता भूमीला अचानकपणे ते सगळं आठवतं. मग भूमी मनाचा निर्धार करते आणि या सगळ्या माहितीचा उपयोग करून इथे आता स्पार्क करून आग लावून थोडीशी तरी थंडी निर्माण करण्याचा प्रयत्न करते. मग भूमी उठते आणि आता आपल्या डोक्याचं जे फडकं बांधलेलं असतं ते फडकं काढते. त्यानंतर ज्याप्रमाणे दोन वायर तिकडे खाली पडलेले असतात त्या दोन वायर पाहते आणि तिकडे असलेल्या लाकडाचा म्हणजे आता नारळ पाण्याचं जे लाकूड असतं त्या लाकडातून काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. इकडे आकाशचे प्रयत्न चालू असतात. पोलिसांना सतत कॉल करत भूमी भेटली का, भूमी सापडली का हे आणि ते तो विचारत असतो. काहीही करून भूमीला लवकरात लवकर माझ्याजवळ आणा असं आकाश म्हणत असतो. पण इकडे आता कृष्ण बाप्पा स्वतः भूमीच्या मदतीला आलेले असतात. भूमी ताबडतोब आता मात्र तिथलं जे नारळाची चवडी असतात त्या चवड घेऊन त्या दोन वायरचं इन्सुलेशन काढते. दोन वायरचं इन्सुलेशन काढल्यावरती त्या दोन वायर त्या दोन चवडीनेच एकत्र करते, जेणेकरून तिला शॉक लागणार नाही आणि चमत्कार घडावा तसं ते वायरमॅन काकांचे शब्द खरे ठरतात. दोन वायर एकमेकांना जोडल्यावरती जबरदस्त स्पार्क होतो. स्पार्क झाल्यावरती खालचा कपडा पेटतो. कपडा पेटल्यावरती आग लागते आणि भूमी आनंदाने हसायला लागते. थोडं तरी का होईना या कोल्ड स्टोरेजमध्ये भूमीला आता मात्र एक थोडंसं उष्णता मिळालेली असते आणि या उष्णतेच्या जोरावरती भूमी थोडीशी आता मात्र स्टेबल व्हायला लागते. स्टेबल झालेली भूमी आता थोडे हातपाय तिचे गरम करते आणि त्यानंतर दार वाजवायला लागते. कुणी आहे का तिकडे, कुणी आहे का तिकडे. त्याच वेळेला आता कृष्णाचं रूप घेतलेला इकडे आता वासुदेव असतो आणि तो वासुदेव तिकडून जात असतो. तो पाहतो, त्याला ती आग दिसते. आग दिसल्यावरती तो विचार करतो या कोल्ड स्टोरेजमध्ये आग कुठून लागली आणि तो आगीच्या दिशेने पाहायला लागतो. इकडे आग पेटवून थोडं शेकल्यावरती भूमी प्रयत्न करत असते दार वाजवण्याचा, पण ती इतकी थकलेली असते की या सगळ्यामध्ये ती कधी खाली पडते तिलाच तिचं काही कळत नाही आणि भूमी आता निश्चित खाली पडते. भूमी निश्चित खाली पडते. त्याच वेळेला त्या वासुदेवाला बाहेरून आग दिसते आणि तो दार उघडण्याचा प्रयत्न करतो, पण दारातून लॉक असतं, भूमीची शुद्ध हरपलेली असते. तोपर्यंत इकडे आता रागिणी प्राणायाम करत असते आणि भूमीचा आपल्या आपल्या म्हणजे आपल्या मागचं हे झंझट निघून गेलेलं आहे. एक प्रकारे भूमीला संपवून ती सुटकेचा निश्वास सोडत असते. तोपर्यंत तिकडे आता रघु अका येतात. रघु अका म्हणतात, मालकीणबाई मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. म्हणजे ना लहान तोंडी मोठा घास. यावरती रागिणी म्हणते बोल लवकर. रघु काका म्हणतात हे बघा मला माहिती आहे तुम्ही भूमी बाईसाहेबांना गायब केलेले आहेत, भूमी मालकीणबाईंना तुम्हीच गायब केलेत हे मला कळलेलं आहे. मी तुम्हाला एक वचन देतो की मला जी माहिती माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला कुणालाच कधी सांगणार नाही. फक्त या सगळ्यामध्ये तुम्ही माझं एक काम करा, मालकीणबाईंच्या जीवाला काही धोका होऊ देऊ नका. काहीही झालं तरी त्या जगणं आवश्यक आहे. आत्ता कुठे आकाश बाबा मालकीणबाईंचा दोघांचा संसार सुखाचा चालू होतोय, त्याच्यामध्ये तुम्ही ठिणगी टाकू नका. बाईसाहेबांना परत आणा, माझ्या भूमी मालकीणबाईंना परत आणा. मी तुमच्या हवे तर पाया पडतो, तुम्हाला जी मदत हवे ती मदत करायला मी तयार आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये तुम्ही ना त्यांना काही त्रास देऊ नका. यावरती चिडलेली रागिणी आता रघुला बाजूला झटकते आणि बाजूला हो, मी भूमीला गायब केलेलं नाहीये, तू उगाचच माझ्यावरती घाणेरडे आरोप करू नकोस. खबरदार जर माझ्यावरती आरोप केलेस तर गाठ मात्र माझ्याशी आहे, चालता हो इथून, असं म्हणत आता मात्र ती रघुला तिकडून हाकलवून लावत असते. त्यावेळेला आता इकडे भूमी सांगते, इकडे आता रागिणी सांगत असते मी अजिबात भूमीला गायब केलेले नाहीये, तू या सगळ्यामध्ये मला बदनाम करू नकोस, एक दीड दमडीचा नोकर आणि या सगळ्यामध्ये मला बदनाम करशील का, चल चालता हो इथून, असं म्हणत आता मात्र रागिणी इकडे रघुला हाकलून, रघु का म्हणतात मला सगळं माहिती आहे, हे सगळं कारस्थान तुमचं आहे. यावरती आता रघुआ का धमकी देऊन निघून गेल्यावरती रागिणी विचार करते नाही नाही, हा रघु कधी पलटेल आणि कधी काय करेल मला काही सांगता येत नाही, त्याआधीच भूमीचं काम तमाम केलं पाहिजे. या रघुचं काय करायचं ते मी बघेन, पण भूमी जिवंत राहणं हे माझ्यासाठी धोकादायक आहे आणि त्यासाठी भूमीचं काम तमाम करणं हेच मला आवश्यक आहे, असं म्हणत रागिणी आता मात्र अभिजितला फोन करते आणि अभिजित एक काम कर, लवकर इकडे ये. अभिजित येतो आणि मग रागिणी म्हणते एक काम कर, तू ताबडतोब आता कोल्ड स्टोरेजच्या इकडे जा, भूमीची बॉडी बघ आणि तिची काही ती विल्हेवाट लाव, म्हणजे भूमी कोल्ड स्टोरेजमध्ये सापडायला नको, ती कुठेतरी वेगळ्या ठिकाणी सापडली तर आपल्यावरती कोणाचा संशयच येणार नाही, उगाच पोलिसांचा ससेमिरा नको. त्यामुळे आता भूमी आखडली असेल, तिची बॉडी पूर्णपणे हे झाली असेल, तू ताबडतोब जा आणि तिच्या बॉडीची विल्हेवाट लाव, असं म्हणत रागिणी आता इकडे लगेचच अभिजितला काम सांगते. अभिजितला सांगितल्यावरती अभिजित त्या कोल्ड स्टोरेजच्या दिशेने जातो, पण तिकडे घडलेला नाट्यमय प्रकार मात्र आता वेगळाच असणार असतो. अभिजित जातो त्यावेळेला रागिणी म्हणते पौर्णिमा 2-3 पांढऱ्या साड्या काढून ठेव. पौर्णिमा म्हणते कशाला? यावरती रागिणी म्हणते अगं दुःख झालं नसलं तरी सुद्धा दुःख तुला दाखवायला पाहिजे ना, तुझी सख्खी बहीण होती ना, मग दुःख दाखवायला या पांढऱ्या साड्या बऱ्या पडतात, त्यामुळे नेस पांढरी साडी आणि दाखव तुझं दुःख, आनंद मनात लपवून ठेव, असं म्हणत जवळजवळ भूमी गेलीच आहे असं दोघीजणी मानून चालतात आणि त्यासाठी पांढऱ्या साड्या काढायला पौर्णिमाला रागिणी सांगते. तोपर्यंत अभिजित कोल्ड स्टोरेजच्या दिशेने चाललेला असतो.
कोल्ड स्टोरेजच्या दिशेने गेल्यावरती आता लवकरात लवकर भूमीची बॉडी बाहेर काढायची आणि भूमीला गायब करायचं हा त्याच्या डोक्यात विचार असताना त्याचा हा विचार आपोआप फ्लॉप होणार असतो, कारण इकडे आता दार उघडं असतं. दार उघडं असल्यामुळे अभिजित घाबरतो आणि हे दार कोल्ड स्टोरेजचं उघडं कसं, भूमी पळून गेली की काय असं म्हणत ज्या वेळेला तो कोल्ड स्टोरेजच्या दिशेने येतो त्यावेळेला कोल्ड स्टोरेजच्या बाहेरचं लॉक कोणीतरी कटरने कट केलेलं त्याला दिसतं आणि आत येऊन तो पाहतो तर काय, भूमी आतमध्ये नसते. अभिजितला जबरदस्त धक्का बसतो. कुठे गेली भूमी, भूमी कुठे गेली असं म्हणत तो इकडे तिकडे भूमीला शोधायला लागतो, पण त्याला भूमी कुठेच दिसत नाही. या सगळ्यामध्ये भूमी डॉक्टरांकडे आलेली असते. भूमीला आता मात्र त्याच वासुदेवाने डॉक्टरांकडे आलेलं असतं आणि डॉक्टर भूमीवरती उपचार करतात. भूमीला आता गरम वाटावं या सगळ्यासाठी डॉक्टरांनी सगळे उपाय केलेले असतात. भूमीला सलाईन लावलेली असते, त्यामुळे भूमी आता हळूहळू सुधारत असते, तिची तब्येत बरी होत असते. भूमी ज्यावरती शुद्धीवरती येते तेव्हा ती सांगते, मी इकडे कशी काय आले? यावर डॉक्टर म्हणतात, हा भला माणूस तुम्हाला इकडे घेऊन आला. आपल्याला कोण इकडे घेऊन आले हे पाहण्यासाठी भूमी ज्या वेळेला नजर वळवते त्यावेळेला ती पाहते तर काय, तिला समोर दिसतात ते म्हणजे चक्क वासुदेव. आता फ्लॅशबॅकमध्ये जात वासुदेवांनी भूमीला कसं वाचवलं हे आपल्याला दाखवलं जातं. या सगळ्यामध्ये वासुदेव आता मात्र इकडे येतात आणि त्यांना आतमध्ये जळत असलेला तो कपडा दिसतो. कोणीतरी आतमध्ये अडकलंय इतकं मात्र नक्की. या सगळ्यामध्ये त्या व्यक्तीला आपल्याला वाचवायला पाहिजे हे त्यांना कळतं आणि त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी काय करू काय करू म्हणून ते इकडे तिकडे पाहत असतात. बाहेरून असलेलं भलं मोठं लॉक कसं तोडायचं हा विचार करत असतानाच त्यांना आता एका बॉक्समध्ये असलेलं एक कटर आणि एक वायर दिसते. याच कटरने आपण हे लॉक तोडू शकतो हे त्यांना समजतं आणि ते त्या कटरने ते लॉक तोडायचा प्रयत्न करतात. लॉक तोडून भूमीला ते हॉस्पिटलला घेऊन येतात. वेळेवरती वासुदेव आल्यामुळे आता मात्र भूमीचा जीव वाचवलेला असतो. आता हे वासुदेव दुसरे तिसरे कुणी नसून कृष्णाचंच एक अवतार असतो आणि कृष्ण जन्माष्टमीला आजी आणि आकाशची पूजा फळाला येते आणि त्याच वासुदेवांनी भूमीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. आता इकडे भूमीवरती उपचार चालू असतात. रघुआकांना हे माहीत नसतं. रघुआका भूमीला वाचवण्यासाठी किंवा भूमीला शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात. ज्या वेळेला रघुआका भूमीला शोधायला बाहेर पडतात ते आई एकविरेला प्रार्थना करतात, आई योगेश्वरी लवकरात लवकर माझ्या मालकीणबाईंना माझ्या ताब्यात सुखरूप येऊ दे असं म्हणत ते आता या सगळ्यामध्ये भूमीसाठी प्रार्थना करत असतानाच अचानकपणे इकडे आता भूमीसुद्धा तिकडून हॉस्पिटलमधून निघणार तोपर्यंत आकाश भूमीला शोधायला निघतो. या सगळ्यामध्ये इकडे आता समजतं की भूमी हॉस्पिटलमध्ये आहे हे समजल्यावरती भूमीला आता मारण्यासाठी गुंड पाठवले जातात. त्याच वेळेला रघुआका मध्यस्थी करत भूमीला वाचवतात आणि आता भूमीला सुखरूप ठेवत त्यांनी आता तो वार आपल्यावरती झेललेला असतो. जो ट्रक भूमीला मारायला येतो तोच ट्रक रघुकाकांना उडवतो आणि तिकडून निघून जातो. मरता मरता रघुकाका सगळं सत्य भूमीला सांगतात की या अपघातामध्ये रागिणी बाईसाहेबांचाच हात आहे. आकाश सुद्धा हे सगळं ऐकतो.